नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी मुंबईतील अपघाताची रेल्वे दुर्घटना दुर्दैवी आहे या देशात माणसाची किंमत नाही मुंबईतील रेल्वे कशी चालते हे जगाला आश्चर्य आहे अशी संतप्त प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी दिली आहे तर मुंबईत रस्ते नीट नाहीत पार्किंग व्यवस्था नाही किंवा रस् रेल्वे पुरता हा विषय नसून शहराचा पिचका झाला आहे अशा शब्दात राज ठाकरे यांनी रेल्वे अपघातावर आपले मत मांडले आहे मुंबईसह मेट्रो शहरात उंच इमारती उभे राहत आहेत रस्ते नाहीत लोक वाढल्याने पार्किंग व्यवस्था नाही आग लागली तर बंब जायला जागा नाही बाहेरून येणारे लोंडे आहेत कोणी येतं कोण जातं हेही कळत नाही शहर म्हणून कोणी बघायला येत नाही त्यामुळे केंद्र सरकारने रेल्वेच्या स्थितीकडे लक्ष देणं गरजेचं आहे लोकसंधेसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारुस मुथा यांचा जे गेले हे प्रश्नच नाही परंतु रेल्वेमध्ये मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय कोणाचा हात नाही गेलाय कोणाचा पाय नाही गेलाय कोणी प्रश्न असा आहे की ती रेल्वे चालते कशी हे जगाला एक आश्चर्यच आहे तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईच्या लोकांनी हा गोष्ट केंद्र सरकारला सांगितली की त्याच्यासाठी एक वेगळं महामंडळ करा ते रेल्वे मंडळच वेगळं करा कळलं लगाल अजून काही होत नाहीये रेल्वे मुळात एक गोष्ट आपण बघितली पाहिजे की या शहरांचं सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालं नुसता हा रेल्वे पोस्टामधून विषय नाहीये की दुसरी माझ्या एका मुलाखतीमध्ये तर सांगितलं होतं की हा सगळ्या शहरांचा आपल्या विचार झालेला आहे एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक अडला जातो कित्येक आता पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंब नाही जाऊ शकत तिकडे आतमध्ये अशी आपली शहर सगळी शहरांची अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे म्हटलं होतं टाऊन टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे इतकी सांगतोय की बाहेरून येणारे जे लोढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातच रेल्वे कोलबडली कशासाठी रेल्वेचा बोधवारा उडालेला आहे सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीये ट्रॅफिक वाहनांसाठी रस्ते नाहीये कोण जात आहे माहिती नाही नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा करतात काय मेट्रो आणि काय करतात ते प्रश्नही सुटणार मुंबईमध्ये बोलावले जात मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्याचं रजिस्ट्रेशन थांबलं का टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबलंय का नाही थांबलंय म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत नाही नक्की मेट्रो कोण वापरतय मोनोरेल कोण वापरतय कोण काय करत आहे काही थोडी पाहायला तयार नाहीये सगळेजण फक्त आपले निवडणुका आणि प्रचार आणि सगळ्या याच्यातच सगळे गुंतलेल्या आहेत शहर म्हणून याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल बोललेलं याच्यावरती शहरा तुमच्या चॅनल त्याला किंमत नाही म्हणजे गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्या तेवढ्या काळ तुम्ही ह्या ज्या मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढा लावणार आता आपण कशाला कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचं हे समजायला असं झालंय सगळ्या गोष्टी जर या शहरांच्या गोष्टी तुम्ही सगळे शहरामध्ये पत्र करा तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्त फोकस करा सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टी लक्ष दिलं पाहिजे बाकी गोष्टी फार इतर फिरपुळ गोष्टी आहेत जे काय राजकारण चाललं तुला काय वाटतं दुर्दैव आहे मला असं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे तातडीने लक्ष दिलं पाहिजे की रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्म वरती रोजची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात रेल्वेने प्रवास मीही केलेला आहे कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्षरने प्रवास करायचा त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी पण ज्या प्रकारची आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेन मध्ये आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्याच्या चेहऱ्यावरती एक हस्य असतं किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे ते सगळं जर कोर्ब आहे तिथं म्हणजे दोन गाडी जेव्हा क्रॉस आणि त्यामुळे असल्यामुळे लोक क्रॉस करून येते हे काही रस्ते गेले लटकतात कर्वा हे काय नव्याने हा कौ निर्माण झाले झालाय हे माहिती आहे लोकांचं का बरोबर काय करतात आता हे सगळं आनंद घ्यायचा रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा कशाला द्यावा जावं तिकडे बघा बघावं काय चाललंय मुंबईच्या रेल्वे मध्ये प्रवास करून बघावं तुम्हाला कळेल कशी माणसं राहतील आतमध्ये ही म्हणून भरतील

नाही तिकडची रेल्वे तुम्ही आणू नका बाकी विचार तरी आणा तोही नाहीये